अरे वा अंताज काय करत आहे?
आज मी पोह्याचा ढोकळा करत आहे. आज अतिशय सिंपल पद्धतीने रेसिपी घेऊन आली आहे. पोहे तर आपण नेहमीच करतो, परंतु आज मी तुम्हाला पोह्याचा ढोकळा ksa bnvaycha, अतिशय मऊ लुसलुसीत जाळीदार आणि खमंग असा ढोकळा होतो. मुलांना तर तुम्ही द्याल ना तर मुलं फिनिश करून येतील आणि घरातसुद्धा सगळ्यांना आवडेल. पाहुण्यांना जर करून दिला ना ते सुद्धा ओळखणार नाही की हा पोह्यापासून इतका सुंदर ढोकळा होतो. इथे कोणत्याच डाळीचा आपण वापर केला नाही किंवा कोणत्या तांदळाचा सुद्धा वापर केला नाही, फक्त पोह्याचा वापर केलेला आहे. पण त्यामध्ये आपल्याला कोणते कोणते साहित्य टाकायचे ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. आता एकाच वाटीने, एकच वाटी कोणती घ्या, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे, जे आपण पोह्याला खातो ना तेच पोहे घ्यायचे. आणि अर्धी वाटी इथे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा मात्र आपल्याला बारीक वापरायचा आहे. आणि त्याच वाटीने आपल्याला काय करायचं आहे, पाव वाटी बेसन घ्यायचं आहे. पाव वाटी म्हटलं म्हणजे पोह्याचे जे चमचे असतात ना ते दोन किंवा तीन चमच आपल्याला बेसन घ्यायचं आहे. सारख्याच मापाने आपल्याला घ्यायचं आहे आणि एकाच वाटीचा मात्र तुम्ही वापर करायचा. अर्धी वाटी इथे आपल्याला दही टाकायचं आहे. दही मात्र आंबट असलं तरी चालेल. आता त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तीन किंवा चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आपल्याला. आणि त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडी हळद टाकायची. सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्येच टाकायचं आहे. आणि दोन चमच आपल्याला इथे साखर टाकायची आहे. नंतर दोन चमच आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि शेवटी आपल्याला काय टाकायचं, अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला परत लागेल कारण पोहे टाकले आपण, रवासुद्धा टाकलेला आहे, तर रवा आणि पोहे हा पूर्ण फुलून जातो, म्हणून आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे नंतर. आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपली पेस्ट झालेली आहे. आणि बारीक करायच्या मी थोडंसुद्धा परत पाणी त्यामध्ये टाकलेलं होतं. आणि नंतर काय करायचं, आपल्याला दहा मिनटं असा झाकून ठेवायचा आहे, फक्त दहा मिनिट. तोपर्यंत दहा मिनिटामध्ये आपल्याला बाकीचे कामं करायचे आहे. कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे गरम करायला आणि प्लेटलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता बघा आपला रवा किती फुलून गेलेला आहे, एकदम असा घट्ट असा झालेला आहे. आणि परत आपल्याला पाणी त्यामध्ये टाकावं लागेल. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाका, त्याला भरपूर लागून असते. आणि असं बॅटर तुम्ही करा, खूप पातळही नाही आणि खूपही घट्टही आपल्याला बॅटर करायचं नाही, असं आपल्याला ढोकळ्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी काय करायचं, आपल्याला त्यामध्ये इनो टाकायचा. आता इनो एक पुडी इथे इनो टाकलेली आहे, किंवा तुम्ही बेकिंग सोडासुद्धा, खाण्याचा सोडासुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता जर इनो नसेल तर. आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला काय करायचं आहे, प्लेटमध्ये टाकायचं आहे.
आता एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि वरून थोडंसं तिखट टाकायचं आणि दिसायलासुद्धा छान दिसतो. आणि दहा मिनटं आपल्याला हा ढोकळा होऊ द्यायचा आहे, थोडा फास्टमध्ये होऊ द्यायचा, नंतर मीडियम असे. दहा मिनटामध्ये हा ढोकळा अतिशय तयार होतो. चेक करून बघायचं आपल्याला, जर लागत असेल तर परत एक वाफ येऊ द्यायची आणि लगेच आपल्याला थंड करून घ्यायचं. आता ढोकळा इथे पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला काप करायचे नाही आहे. पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला काप करायचे आहे. कोणताही तुम्ही आकार त्या ढोकळ्याला देऊ शकता. मी इथे चौकोनीच केलेले आहे. तेल गरम करायचं, त्यामध्ये मोहरी टाकायचं आणि कढीपत्त्याची पानं टाकायची. तुम्ही हिरव्या मिरचीचा वापरसुद्धा त्यामध्ये करू शकता, आपण ऑलरेडीच त्यामध्ये टाकलेले आहे. आणि वरून आपल्याला फोडणी द्यायची आणि चाकूच्या साहाय्याने हा पूर्ण आपल्याला ढोकळा काढून घ्यायचा आहे. बघा कसा लवकर हा ढोकळा निघतो, अतिशय थंड झाला आणि छान पण निघतो. आणि त्याला जाळीसुद्धा बघा किती सुंदर निघालेली आहे. कोणी म्हणणारसुद्धा नाही की या डाळीपासून केला आहे किंवा तांदळापासून केलेला आहे, फक्त पोह्यापासून आपण केलेला आहे. आणि त्यामध्ये फक्त बाकीचे दोन साहित्य टाकले आहे. असा लुसलुशीत आणि दहा मिनिटामध्ये हा नाश्ता होतो. कितीही घाई गडबड असली सकाळच्या वेळेला तर तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा breakfast ला तुम्ही हा ढोकळा करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडला असेल तर फक्त एक लाईक करा. तुम्हाला असे छान व्हिडिओ जर बघायचे असेल तर फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.